महिलेच्या पोटातून चक्क काढलं तब्बल 1 किलो 670 ग्रॅमचा दगड, दुर्मिळ शस्त्रक्रिया गोंदियात झाली यशस्वी. महिलेच्या पोटातून तब्बल 1 किलो 670 ग्रॅम वजनाचा दगड हा काढण्यात आलेला आहे. ते पाहून डॉक्टरांनाही आश्चर्याचा धक्का बसला. असे म्हणतात की डॉक्टर हे पृथ्वीवरील देवाचं रूप आहेत, जे त्यांच्या उपचारातून रुग्णांना नवजीवन देतात. महाराष्ट्रातील गोंदियामध्ये अशीच एक दुर्मिळ शस्त्रक्रिया करण्यात आली, ज्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. बीजे रुग्णालयातील डॉक्टर विकास जैन, गोंदियाचे प्रख्यात लॅप्रोस्कोपी आणि युरोसर्जन विकास जैन यांनी एका महिलेला रुग्णाला तिच्या पोटातून 1 किलो 670 ग्रॅमचा दगड काढून असह्य वेदनांपासून मुक्त केलंय. वैद्यकीय शास्त्राच्या दृष्टिकोनातून ही शस्त्रक्रिया दुर्मिळ मानली जाते. किसनाबाई सहारे, 52 वर्ष, हे मूळचे मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्ह्यातील वाराशिवनी शहराचं असून गेल्या 3 वर्षांपासून यांना असह्य वेदना होत होत्या. त्यांचे पती रोजंदारीवर काम करतात आणि आर्थिक अडचणींमुळे त्यांना मोठ्या शहरात उपचार घेता आले नाहीत. स्थानिक डॉक्टरांनी त्याला फक्त वेदनाशामक औषधे दिली, परंतु त्याचे दगड इतके मोठे असू शकतात याचा अंदाज कोणालाही आला नाही. नुकतेच वेदना असह्य झाल्यामुळे त्यांची मोठी मुलगी, जिचे लग्न गोंदियात झालंय, तिने आपल्या आईला डॉक्टर विकास जैन यांच्याकडे घेऊन गेले. त्यांनी एक्सरे काढून पाहिले असता त्यामध्ये असं दिसून आले की महिलेच्या पोटात असामान्य जड दगड आहे, ज्याच्यासाठी त्वरित ऑपरेशन आवश्यक आहे. महिलेची गंभीर स्थिती आणि ऑपरेशनची गुंतागुंत लक्षात घेऊन डॉक्टर विकास जैन यांनी त्यांच्या टीमसह 2 तासांची शस्त्रक्रिया केली आणि त्यांनी महिलेच्या पोटातून दगड काढायला सुरुवात केली. तेव्हा त्याचा आकार आणि वजन पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटलं. 1 किलो 670 ग्रॅम वजनाचा हा दगड, किडनी स्टोन, हा आतापर्यंतच्या दुर्मिळ शस्त्रक्रियांपैकी एक आहे. Bureau report, SBN Marathi, Gondia.